नमस्कार, मी चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. मुरबाड तालुक्यातून हजारोच्या संख्येने शिवसैनिक शिवतीर्थावर. आपली अस्मिता असलेल्या शिवतीर्थावर उद्धव ठाकरेंना समर्थन देण्याकरिता व त्यांचे मार्गदर्शन ऐकण्यासाठी तालुक्यातून निष्ठावंत शिवसैनिकांची दादरकडे कूच.
जय भवानी.
उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मुरबाड वाले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मुरबाड वाले आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तालुका प्रमुख संतोष विसेंच्या नेतृत्वात 70 ते 80 गाडी भरून शिवसैनिक मुरबाडवरून दादरकडे रवाना.
मुरबाडमधून अप्पा घुडे, संतोष विशे कुर्ले, गुरुनाथ भावार्ते, राजेश भांगे या तालुक्यातील शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांच्या पुढाकाराने हा शिवसैनिकांचा ताफा जय शिवाजी, जय भवानी व हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा जय जयकाराच्या घोषणा देत, फटाक्यांची आताशबाजी करत मुरबाड शहरातील म्हसा मोरवीवरून शिवतीर्थावर रवाना झाल्या आहे.
आमची व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला जोडून राहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.